Audio Jungle. Audio Jungle.
बँजोचे साहित्य देतो म्हणून बार्शी तालुक्यातील ढोराळे येथील एकाची अंदाजे साडे दहा लाख रुपयाची फसवणूक. याबाबत हकीकत अशी की ढोराळे येथील विलास देवीदास जाधव, वय अठ्ठावीस वर्ष, धंदा बँजोवादक, राहणार ढोराळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर यांनी राकेश जालिंदर साबळे, राहणार आंबेगाव पठार, कात्रज, पुणे यांच्याशी दिनांक सहा मे दोन हजार तेवीस रोजी दहा लाख एकोणपन्नास हजार एकशे तीस रुपये बँक ऑफ महाराष्ट्र शाखा वैराग या बँकेमार्फत पैसे देऊनही आजपर्यंत कोटेशनमध्ये ठरल्याप्रमाणे बँजोचे साहित्य न देता फिर्यादीची फसवणूक केलेली आहे. याबाबत फिर्यादीने साहित्य मागण्याकरता गेले असता फिर्यादी शिवीगाळ करून दमदाटी केली म्हणून राकेश जालिंदर साबळे, राहणार आंबेगाव पठार, कात्रज, पुणे यांच्याविरुद्ध विलास देवीदास जाधव यांनी फिर्याद दाखल केली असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल भोरे हे करत आहेत.